नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan 24x7.
नमस्कार, मी राजेश चौधरी. मित्रांनो, आपण पाहत आहे Khandesh Darpan 24x7. मित्रांनो, आपण सुगंगा नगरच्या गजानन नगर या भागामध्ये आहे. सुगंगा नगरचा मागचा भाग आहे हा. तर या परिसरामध्ये आजच आता बघा किरकोळ पाऊस पडलेला आहे. किरकोळ पाऊस पडल्यानंतर आपण थोडंसं परिस्थिती पाहू शकता की इथे जे रस्ता झालेला आहे हा पाणी पुरवठा नगरपालिकेची जी नवीन योजना आहे पाणी पुरवठा 2.0, त्या अंतर्गत हा रस्ता खोदला गेलेला होता आणि खोदल्यानंतर जी काळी मातीवरती आलेली होती त्याच्यामुळे ही माती आल्यानंतर आपण बघू शकतो हा रस्ता किती खराब झालेला आहे. हा रस्ता आपण बघू शकतो अगदी चिकन झालेला आहे. आता तरी कमी पाऊस आहे त्यामुळे रस्ता किती खराब होणार. आता या रस्त्याने विद्यार्थी काही ट्युशनला या कॉलनीमध्ये येत असतात, तर ट्युशनला येताना या विद्यार्थ्यांना किती त्रास होतो ते आपण बघू शकता. या ठिकाणी स्कूल बसेससुद्धा येताना स्कूल बसेसचे ड्रायव्हरसुद्धा विचार करतात की या कॉलनीत गाडी टाकायची किंवा नाही, किंवा या पालकांना विद्यार्थ्यांना त्या रोडवरती पलीकडे सोडावं लागतं. म्हणजे एवढी बिकट परिस्थिती आहे. चला तर आपण जाणून घेऊया या कॉलनीतल्या रहिवाशांची प्रतिक्रिया घेऊया. मित्रांनो, या भागातील काही महिला किंवा काही रहिवासी या ठिकाणी जमा झालेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया. बोला.
आम्ही गेल्या 3 वर्षापासून इकडे राहायला आहो आणि 3 वर्षापासून बघतोय आम्ही की इथं कोणीच म्हणजे नगरपालिकेतले कर्मचारी किंवा काहीच इथं पाठपुरावा करत नाहीये. आणि त्यामध्ये आम्ही 4-5 दिवसापूर्वी नगरपालिकेमध्ये जाऊन आलो, पण नगरपालिकेवाल्यांनी सांगितलं आम्हाला CO साहेबांशी भेटल्यावरतीही की आम्ही 4 वाजेपर्यंत तिथं मुरुम पाठवतो, पण अद्यापही 4 त्यांचे वाजलेले नाहीये.
बर बर बरं बरं.
आम्ही काय करायचं?
किती वेळा तुम्ही निवेदन दिलेलं आहे? किती वेळा जाऊन आले तुम्ही नगरपालिकेत?
आम्ही 1-2 वेळेस तर असं फक्त तोंडी सांगितलं होतं आणि त्याच्यानंतर मग एक वेळेस आम्ही निवेदन देऊन आलेलो आहे तिथं.
बरं, मग परिस्थिती अजून काही निवडलेली नाही आहे.
नाही.
म्हणजे अजून आज तरी किरकोळ पाऊस झालाय म्हणून पायाला जो चालताना गारा लागतोय तो किरकोळ लागतोय. उद्या जर जोरात पाऊस झाला तर इथे चालणं मुश्किल होणार आहे.
तर चालणं मुश्किल आहे.
बरं, इथे असं आम्ही ऐकून आहोत की बा तुमच्या जे विद्यार्थी आहे शाळेचे, त्या शाळेच्या गाड्यासुद्धा इथे येत नाही मध्ये या कॉलनीमध्ये.
हा, गाड्या वगैरे येतात. नाही, ते नाही म्हणतात, ते म्हणतात गारा खूप असतो म्हणे, तर आम्ही गाडीमध्ये आणू नाही शकत, मग मुलांना चालत रोडपर्यंत जावं लागतं.
अच्छा, म्हणजे तो फैजपूरचा रोड आहे तिथपर्यंत तुम्हाला सोडून जावं लागतं, इथून विद्यार्थ्यांना सोडावं लागतं नेहमी, आणि विद्यार्थ्यांना घ्यायला सुद्धा जावं लागत असेल मग तुम्हाला.
हो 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 हो.
गटारी पण नाही दादा, गटारी पण बनलेले नाही इकडे. आणि म्हणजे मुलांना तर कचरा गाडी सुद्धा येत नाही आमच्या एरियामध्ये.
आणि एवढ्या एरियामध्ये 20-25 विद्यार्थी आहे छोटे छोटे.
बरं बरं.
पावडर पण मच्छरांसाठी म्हणे टाकायला पाठवतो, पण पावडरही अद्याप आलेली नाही.
बरं बरं. अजून काही
स्कूल व्हॅनचा प्रॉब्लेम आहे. स्कूल व्हॅन यायला जे लोक आहेत ते आणायला नाही म्हणतायत तिकडे.
बरं, स्कूल व्हॅनवाला येतच नाही.
स्कूल व्हॅनवाला नाही म्हणतायत.
बरं, ठीक आहे.
विजेचा पण तोच प्रॉब्लेम आहे.
लाईट लावू म्हणतात आणि लावत नाही.
गटरी बी तुंब भरलेले.
गटारी बघायला सुद्धा येत नाही आणि सांगतात की आमचे कर्मचारी येतात.
बरं बरं.
निरीक्षक
गटारी काढणारे येतच नाही आमच्याकडे.
नाही, कोणीच नाही.
नाहीच आहे कुठे आपल्याकडे गटार काढणार. कधी आले? आलेच नाही आमच्याकडे गटार काढणार.
गटरी काढणारे येतच नाही.
येतच नाही.
बरं बरं.
इथले मच्छर आहे एकदम हे झालेले आहे, बेदाराम बाहेर निघू शकत.
म्हणजे गेल्या 4-5 वर्षापासून तुमचा रहिवास इथे आहे का जास्त आहे?
नाही, 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झालेले.
यांना जास्ती झाले, आम्हाला 3 वर्ष झाले समजा.
बरं बरं, ठीक आहे.
पण इथं गटार काढायला सुद्धा कोणीच आलेलं नाहीये.
कचरा गाडी तर येतच नाही आमच्याकडे.
बरं, कचरा गाडी नियमित नाही?
नेहमी येत नाही आमच्याकडे कचरा.
टॅक्स जमा करायच्या वेळेस कसे सगळे बरोबर येतात इकडे, नाही तर मग आम्ही टॅक्स भरणार नाही, आम्ही ते कलेक्शन करत जाऊ आणि आमच्या आमच्या त्या कलेक्शनमध्ये कामं आटपून घेत जाऊ.
बरं, म्हणजे मार्च एंडिंग, आता हे जे मार्च एंडिंग आहे तोपर्यंत तुम्ही संपूर्ण लोकांनी टॅक्स भरलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे? बरं बरं बरं. म्हणजे टॅक्स भरून सुद्धा तुम्हाला हव्या तशा सुविधा इथे मिळत नाही. बरं, पाण्याची काही?
नाही, पाणी वगैरे व्यवस्थित आहे, पाण्याची काही प्रॉब्लेम नाही.
कनेक्शन जोडलेलं आहे म्हणून येत आहे.
ओम कॉलनीमध्ये जी ट्यूबवेल केलेली आहे नगरपालिकेने, त्याचं कनेक्शन आहे इकडे, तर पाणी पर्याप्त आहे.
आणि समोरच्या लोकांना पाणी पण येत नाही, ते टँकरने बोलावून घेतात.
बरं बरं.
पण ह्या बाकीच्या सुविधा मिळत नाही आम्हाला.
आम्हाला रस्त्याचे प्रॉब्लेम जास्त आहे, रस्ता आम्हाला व्यवस्थित पाहिजे.
टू व्हीलर तर फसून जाते अक्षरशः, त्यांची चाकं वगैरे.
म्हणजे महिलांना 2 चाकी गाडी चालवायला सुद्धा इथे त्रास होतो, अशी एक परिस्थिती या एरियामध्ये आहे.
इतका त्रास की चालता चालता त्या गाडीच्या पहि्यामध्ये जर का गाडा अडकला तर गाडी तिथंच ब्लॉक होते आणि पडते. त्याचं उदाहरण मी स्वतः आहे.
बर, म्हणजे आपण सुद्धा?
हा, मी पडलेली त्याच्यात.
मी पण पडले, म्हणजे पाण्यात
बर बर बर. तुम्हाला
माणसं पडलं तर हात पाय.
हॅलो,
बोला.
7 तारखेला जो संध्याकाळी पाऊस पडला तेव्हा मी लक्ष्मीनगरमध्ये जात होतो. एवढा चिखल गाडीमध्ये भरला तर गाडी माझी तिथंच, आम्ही मिसेस आणि आम्ही तिथंच पडून गेलो. कॉलनीतले 2-3 लोक आले, त्यांनी गाडा चिखल काढला आणि आमची गाडी हे झाली आणि मला हाताला पण लागलेलं. दोघं आम्ही पडल्यामुळे गाड्या सर्व कपडे आमचे भरलेले होते. एवढा काळी मातीचा चिखल डायरेक्ट गाड्यांमध्ये भरवून जातोय, गाडी पुढे चालतच नाही आहे.
आता रवी भाऊ पडत होते माझे.
तर मित्रांनो, आपण बघू शकता या कॉलनीमध्ये, या परिसरामध्ये आताच थोडा आज दुपारी थोडा प्रमाणात पाऊस झाला तर ही परिस्थिती आहे. विचार करा, जर जास्त पाऊस झाला तर तुम्ही काय करू शकता. हे इकडचे जे रहिवासी आहे त्यांनी कसं जायचं. आता इथून तुम्ही बघू शकता किती लांब हा रस्ता आहे सिमेंटचा, जो 90 फुटाच्या वरती जो आपला रस्ता आहे तिथपर्यंत या विद्यार्थ्यांना शाळेसाठी सोडावं लागतं. तर या परिस्थितीमध्ये नागरिकांनी कसं राहावं हा एक प्रश्न इथे उद्भवलेला आहे.
आमच्या एरियामध्ये अनेक प्रकारची बांधकामे अजूनही सुरू असून या बांधकामांमुळे जी रहदारी होते, म्हणजे जड अवजड वाहनांची ये जा होते, त्यामुळे या रस्त्यांची पूर्णपणे वाताहत झालेली आहे. आणि ही जी वाताहत झालेली आहे याला सुधरवण्यासाठी रिपेअरिंगचे जे काम होते हे पूर्णपणे समाधानकारक नाही आहे आणि जेणेकरून इथल्या रहिवाशांना येण्या जाण्याचा, विद्यार्थ्यांना येण्या जाण्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे. आमची अशी इच्छा आहे की नगरपालिकेने याकडे लक्ष घालावे आणि लवकरात लवकर आमची सुविधा इथे करून द्यावी. धन्यवाद.
या ठिकाणी कोणी पालक आहे की जे विद्यार्थ्यांना इथे ट्युशनसाठी सोडायला येतात? कोणी पालक आहे?
राहुल चालला गेला आता.
बरं, त्यांच्या प्रतिक्रिया.
या ठिकाणी सुगंगानगरमध्ये मी माझ्या मुलाला रोज क्लासला एवढी म्हणजे तारेवरची कसरत करावी लागते की जेणेकरून एखाद्या वेळेस मिसेस जर आली तर ती गाडीने पडू पण शकते, एवढं सावकाश यावं लागतं. नगरपालिकेने या ठिकाणी खूप लक्ष देण्याची गरज आहे. एखाद्या वेळेस जर कोणी लहान
गजानन नगरमधील रहिवाशांनी स्वखर्चाने ही जी नाली दिसते आहे इथे पाणी ब्लॉक झालेलं होतं, त्यामुळे रहिवाशांना खूप त्रास होत होता. आम्ही स्वखर्चाने 8 ते 9 हजार रुपये खर्च करून ही नाली इथे बांधलेली आहे. तरी नगरपालिकेने याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन आमचे प्रश्न सोडवावे, नाही तर आम्हाला मार्च एंडिंगला जो टॅक्स भरतो तो आम्ही कोणीही रहिवासी यावेळेस टॅक्स भरणार नाही, याची नगरपालिकेने नोंद घ्यावी.
काही लोकांनी स्वतः इथे मुरूम टाकून आपलं जे रहिवास आहे त्याच्यासमोर मुरूम टाकून स्वखर्चाने काम करून घेतलेलं आहे.
गटर
या येथील नागरिकांचं म्हणणं हेच आहे की नगरपालिकेने या कॉलनीकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं.
गटर तुंबलेले म्हणजे पाणी चालू आहे प्लॉटमध्ये.
गटारीची अवस्था इथे आहे अशी आहे की तुंबलेले असतात, काढायला सुद्धा कोणी येत नाही, असं या नागरिकांची एक समस्या इथे आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan 24x7. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.